मी मनीषा तुम्हा मैत्रिणींचे मी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मला एक कमेंट आली होती की ताई तुम्ही ड्रेसचे बाहीचे कटिंग आम्हाला दाखवा. तर आज मी तुम्हाला ड्रेसची बाही कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते मी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम मी पेपरवरती तुम्हाला कटिंग करून कशा पद्धतीने करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, मी डबल पेपर घेतलेला आहे. जर तुम्ही अस्तरवर किंवा डायरेक्ट का कॉटनच्या कापडावरती माप टाकणार असाल तर अशा पद्धतीने तुम्हाला हे टाकायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी हा डबल पेपर घेतलेला आहे. ही माझी बंद बाजू आहे. तर आपल्याला हे पहा, अशा पद्धतीने हा ड्रेस आहे, शिलाई केलेला ड्रेस आहे. मी हा ड्रेस उलट्या बाजूला करून घेते, जेणेकरून तुम्हाला दाखवायला मला पण हे सोपं जाईल. आता हा मी ड्रेस पूर्ण उलटा करून घेतलेला आहे, बाहीसुद्धा मी ह्याची उलटी करून घेतलेली आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपल्याला इथे काय करायचं आहे हे पहा मी तुम्हाला सांगते. हे आपलं शोल्डर आहे आणि हा आपला इथपर्यंत पूर्ण हा आपला मुंडा आहे. हे पहा, इथे शोल्डरला अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे. इथपर्यंत अंतर आपलं बाहेरपर्यंत. हे पहा, फिटिंग ह्या ड्रेसची फिटिंग इथेच आहे, ह्या ड्रेसची फिटिंग इथेच आहे आणि इथून हे मार्किंग ठेवलेलं आहे. इथे मी मार्किंग ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे मार्किंगच्या बाहेरपर्यंत थोडंसं आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने नऊ आहे आपलं, हे नऊ भरत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुमचं पूर्ण हे शोल्डर तुमचं अशाच पद्धतीने मोजायचं आहे. किती आहे तुमचं ते दहा असेल, तुमचं साडेदहा असेल किंवा साडेनऊ असेल, साडेआठ येत असेल, तुम्ही अशा पद्धतीने हे मोजायचं आहे. आणि किती आहे ते आपण पेपरवरती अशा पद्धतीने टाकून कटिंग करायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने. कधी कधी काय होतं, आपला ड्रेस दुकानातून आपण विकत आणतो, त्याचीसुद्धा बाहीचे फक्त कपडा दिलेला असतो, ती बाही कटिंग केलेली नसते. ते कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते तुम्हाला मी सांगते. आणि मैत्रिणींनो, ब्लाऊजची बाही जास्त टाईट असते, एकदम परफेक्टला आपल्या फिटिंगला असते. फक्त आपण ड्रेसची बाहीच फक्त लूज ठेवतो, जास्त आपल्याला टाईट ती आवडत नाही किंवा जास्त फिट्ट आहे आपण ती वापरत नाही. हे पहा, जर तुमचा ड्रेस तुम्ही दुकानातून विकत आणला आणि त्याची बाही फक्त साईडला जोडलेली असली, त्याला काय मार्किंग वगैरे नसतं बाहीचं, ती तसाच कपडा जोडलेला असतो, तेव्हा तुम्ही काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. हे पहा, तुमचा ब्लाऊज घ्यायचा आहे, त्यावेळेस तुम्ही तुमचा ब्लाऊज घ्यायचा आहे. हे पहा, मी हा उलटा करून घेतलेला आहे, तसंच तुम्ही तो ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आणि हा आपला ब्लाऊज आहे, अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. शोल्डर आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा टेप ठेवायचा आहे. आणि काय करायचं आहे, पूर्ण मोजून घ्यायचं आहे. हे पहा, हे आतमध्ये गेलेलं आहे ना, ते सुद्धा इथे पकडायचं आहे. साडेआठ आहे, हे किती आहे, साडेआठ साडेआठ माझं हे भरणार आहे साडेआठ. तर आपल्याला लूज ठेवायचं आहे, म्हणजे जास्त आपल्याला तिथे एक इंच लूज ठेवा तुम्ही, साडेआठ तर साडेनऊ टाका, साडेआठ तर लूज ठेवा. ब्लाऊज आपला पूर्ण फिट्ट असतो, ड्रेस आपल्याला लूज पाहिजे असतो, जास्त आपण फिट्ट ते घालत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, साडेआठ आहे तुम्ही एक इंच तिथे वाढून घ्या, म्हणजे साडेनऊ किंवा दहा टाका, दीड इंच वाढून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही लूजिंग ठेवा, जेणेकरून असं सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. जर तुमचा दुकानातून आणलेला ड्रेस असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करा. हे आहे आपलं हे मुंडा मोजून घ्यायचा आहे, पूर्ण किती आहे तो बाहीचा, आपल्या स्वतःच्या बाहीचा, आणि किती आहे तो व्यवस्थित मोजायचा आहे. आणि तोच आपल्याला इथे किती तयार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही एक किंवा दीड इंच इथे वाढवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही करा. आठ असला तर नऊ टाका वाढवून घ्या, पूर्ण तुमचा साडेआठ असेल तर साडेनऊ घ्या, साडेनऊ असेल तर दहा, दहा मोठ्या बाहीसाठी तुम्ही दहा सुद्धा तो घेऊ शकता. अशा पद्धतीने आता आपण काय करू, ह्याचं आपण ड्रेसचं तुम्हाला कटिंग दाखवते बाहीचं. हे पहा अशा पद्धतीने हे तुम्हाला मी परत एकदा मोजून दाखवते किती आहे तयार, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे पहा हे किती आहे आपलं नऊ तयार आहे, नऊ पूर्ण हे तयार आहे. तर इथे मी काय करणार आहे, नऊचीच घडी घेणार आहे अशा पद्धतीने. जर तुमचं दहा असेल तर अकरा घ्या, आठ असेल तर नऊ घ्या, सात असेल तर आठ घ्या, अशा पद्धतीने तुम्ही वाढवत जायचं आहे. आता इथे माझी पूर्ण फिटिंगच्या बाहेरपर्यंत नऊ आहे, मी तेवढंच घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने मी नऊची घडी टाकून घेणार आहे. तुमची पूर्ण तिथपर्यंत दहा असेल तरी तुम्ही ताई दहा टाकू शकता. हे पहा अशा पद्धतीने मी नऊवरती मार्किंग करून घेते. आणि आपली उंची बघायची आहे किती आहे. हे पहा उंची अशा पद्धतीने उंची बघू शकता तुम्ही किती पूर्ण आपली तयार आहे. एक बाही मी सुईची करून घेते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल अशा पद्धतीने. हे पहा ही आपली मोठी बाही आहे, मी तुम्हाला छोटी कशी काढायची ते पण शिकवते. सर्वात प्रथम आपली ही मोठी बाही तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने काढायची. ही आपली मोठी बाही आहे. हे पहा हे बाहीचे अशा पद्धतीने मी मार्क मार्किंग करून घेत घेणार आहे. ही आपली पूर्ण बारा आहे, ही आपली पूर्ण बारा बाही आहे. बारा आहे तर ही बाही आपली थोडीशी कोपऱ्याच्या पुढेपर्यंत इथपर्यंत येते, कोपऱ्याच्या थोडंसं पुढं इथपर्यंत आपल्याला मार्किंग येतं. तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि आपलं अंतर ते कुठपर्यंत येतं तिथपर्यंत आपलं हे मोजून घ्यायचं आहे, मोजून घ्यायचं आहे कुठपर्यंत आपल्याला ते येतं आणि त्याच्यात तुम्ही एक इंच एक्स्ट्रा म्हणजे मिळवायचं आहे. आणि तिथपर्यंत मोजून घेऊन हा आपल्याला एवढा अशा पद्धतीने हा दंडघेर आपला मोजून घ्यायचा आहे किती आहे, मग तोच तिथे आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यात सुद्धा आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, अशा पद्धतीने करायचं आहे.
हे पहा, हे किती आहे, बारा आहे. तर आपण ह्या ह्यामध्ये एक इंच आपण जास्त घेणार आहोत. जर तुम्हाला अजून मोठी पाहिजे असेल तेरा चौदा, त्यात सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तेरा असेल तर चौदा घ्या, चौदा असेल तर पंधरा घ्या. अशा पद्धतीने तुम्ही एक इंच त्यात वाढवून घ्यायचं आहे. आता इथं बारा आहे तर मी इथे तेरा टाकणार आहे. हे पहा, बारा आहे तर मी इथे तेरा टाकणार आहे. इथे मी तेरावरती मार्किंग करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने तेरावरती मी मार्किंग करून घेतलं. आणि एक हे पहा, हे मार्किंग केलेलं आहे ना इथलं, त्याच्यावरतीच मी अशा पद्धतीने बॉक्स करून घेते. अशा पद्धतीने मी हा बॉक्स करून घेतला. हे पहा, हा आपला झाला बॉक्स करून. हे पहा, जरा डार्क करते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हा आपला बॉक्स करून झाला पूर्ण. आता इथे आपण पूर्ण ही लाईन ओढून बॉक्स करून घेतलेला आहे. हे पहा, जर तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी काय सांगते, हे पहा, तुमच्या जर लक्षात येत नसेल तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे मार्किंग करून घेतलेलं आहे. पूर्ण मुंडा मोजून मार्किंग करून घेतलं. हे पहा, हे नऊ भरलं आणि ह्याची फिटिंग किती आहे जरा जवळून दाखवते मी. हे पहा, इथं ह्याची ड्रेसची फिटिंग आहे साडेसात. हे पहा, इथं साडेसात आहे आणि दीड इंच मी इथे जास्त आहे, म्हणजे इथं नऊ आहे. तुम्ही सुद्धा आतल्या बाजूला तुमचं आठ असेल, इथं सहा असेल, कोणाकोणाचं सहा असतं, सात असतं, आठ असतं, साडेआठ सुद्धा असतं, नऊ सुद्धा असतं. त्यांनी पण इथे दीड दीड इंच आपल्याला जास्तीचं मार्जिन ठेवायचं आहे. हे पहा, इथं साडेसात आहे तर दीड इंच इथं जास्त वाढवलेलं आहे. तुम्ही आतल्या बाजूला मार्किंग करून दाखवते मी तुम्हाला ते पण फिटिंगचं. हे पहा, इथे मी आतल्या बाजूला दीड इंच, तुमच्या लक्षात येण्यासाठी मी इथे दीड इंच आतल्या बाजूला घेते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. हे फिटिंगचं मार्किंग झालं आपलं. आणि एक लाईन ओढून घेते. अशा पद्धतीने मी एक लाईन ओढून घेते. हे पहा, एक लाईन ओढून घेतली अशा पद्धतीने. आता इथे काय करायचं आहे, ही आपली फिटिंगची लाईन आहे. इथं काय करायचं आहे आपल्याला, इथे वरून अडीच इंच घ्यायचं आहे. हे पहा, इथे वरून अडीच इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायचं आहे अडीच इंचावरती. आणि इथे पण आपण दीड इंचावरती आहेच ऑलरेडी हे आपलं दीड इंच. थोडंसं मार्किंग पुढे घ्या म्हणजे जेणेकरून मी तुम तुमच्या लक्षात येईल. इथे मार्किंग करून घेतलं. आता बाहीचा आपल्याला आकार द्यायचा आहे. हे पहा, इथे मी एक इंचावरती मार्किंग करून घेते. सोपं आहे, जवळजवळ ही ब्लाऊजच्या बाहीसारखीच बाही आहे, फक्त ड्रेसची बाही थोडीशी मोठी असते, ते पटकन आपल्या लक्षात येत नाही.
हे पहा अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलं. इथूनच आपल्याला इथे मा आकार द्यायचा आहे बाहीचा. आता इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. हे मार्किंग आहे ना एक इंचाचं, इथूनच इथपर्यंत इथपर्यंत आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा इथूनच आपल्याला हा बाहीचा आकार अशा पद्धतीने इकडं घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इथपर्यंतच आपल्याला हा बाहीचा आकार द्यायचा आहे. आता खालच्या बाजूचा आपल्याला आकार द्यायचा आहे. इथूनच हा आकार अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला वरच्या बाजूला घ्यायचा आहे, इकडच्या बाजूला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बाहीचा आकार झाला. आता आपल्याला खाली दंडघेर टाकायचा आहे, किती आहे. आता आपल्याला दंडघेर मोजून घ्यायचा आहे, ह्याचा दंडघेर फिटिंगला किती आहे खालच्या बाजूचा. हे पहा ह्याचा साडेपाच तयार आहे. तर इथे मी दीड इंच सुद्धा मार्जिन ठेवलेलं आहे जास्तीचा, आपण इथे दीड इंच ठेवलेलंच आहे. साडेपाच आहे इथे, इथे साडेपाच आहे, इथे पुढं दीड घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला घ्यायचं नाही, इथूनच अशा पद्धतीने हे मार्किंग होणार आहे, हे आपलं कट होऊन जाणार आहे. हे साडेपाच वरती मार्किंग करून घेतलं आणि इथे मी दीड इंचावरती मार्किंग करून घेतलं. जर तुमचं हे सहा असेल तर दीड इंच वाढून घ्या, सात असेल तर तुम्ही दीड इंच इथं वाढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि एक लाईन ओढून घेते. हे पहा हे मार्किंग आहे आपलं फिटिंगचं. अशा पद्धतीने इथून इथपर्यंत ही लाईन ओढून घेते. हे साईडचं मी फक्त तुम्हाला फिटिंगचं सांगितलेलं होतं, त्यासाठी हे लक्षात येण्यासाठी तुम्हाला हे मार्किंग करून घेतलेलं होतं. ते आपल्याला इथे फिटिंगला लागणारच आहे एवढ्या भागामध्ये. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेतली. आता ही बाही आपल्याला कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही कट करून घ्यायची आहे. हे पहा आता जोडताना बऱ्याच वेळा आपला प्रॉब्लेम होतो. हे पहा हे दोन भाग झाले, हा आपल्याला पुढचा भाग आहे. इथे काहीतरी असं टिक करून ठेवा, मार्किंग करून ठेवा, जेणेकरून जोडताना आपल्याला लक्षात येईल. आणि आपण हा मध्याचा पण कापडावरती हा अशा प्रकारे हा कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हे लक्षात राहील यासाठी. आता एक बाजू ही बाजूला काढून घ्या आणि इथे काय करा, हे कट करून घ्या. एक बाजू मी ही बाजूला काढून घेतली पाठीमागची साईड. आता इथे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. पुढच्या बाजूचा आकार आहे हा आणि तो आहे उंच, हा आपली पाठीमागची बाजू आहे. आपल्याला हे एक इंचापर्यंत हे कट करून घ्यायचं आहे, इथपर्यंतच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीचा हा आकार आलेला आहे. हा मी टाकून देते बाजूला. हे पहा अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झाली ड्रेससाठी अशा पद्धतीने.
तर ही बाही शिलाई करून बारा होणार. तर ही बाराची बाही झाली बारा. आता मी एक तुम्हाला ते ह्या ह्यापेक्षा छोट्या साईजचं बाहीचं माप तुम्हाला कशा पद्धतीने काढायचं आहे ते मी सांगते. अशाच पद्धतीने काढायचं आहे, फक्त आपल्याला छोटी काढायची आहे. इथे मी पेपर घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी घडी करून घेतली, डबल घडी करून घेतली. तुमचं अस्तर असेल तरीसुद्धा अशा पद्धतीने तुम्ही घडी करून घ्या किंवा पेपरवरती कटिंग करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. हे पहा, ही मी एक मोठी बाही दाखवलेली आहे तुम्हाला. इथपर्यंत येते ही बाही उंची. आता इथपर्यंत आपल्याला कोपरापर्यंत बाहीची उंची पाहिजे आहे. कशा पद्धतीने टाकायची आहे. आपण इथे काय करणार आहोत, उंची दहा ठेवणार आहोत. दहा उंची उंची आपल्याला दहा ठेवायची आहे. तर आपल्याला इथे एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण उंची अकरा इंच आपण इथे टाकणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने अकरा टाकली. इथे पण मी एक अकरावरती मार्किंग करून घेते अशा पद्धतीने आणि एक लाईन ओढून घेते. अशा पद्धतीने मी एक लाईन ओढून घेतली. आणि हे पहा काय करायचं आहे आपल्याला, जी घडी टाकायला सांगितली तेवढीच मुंडाही मोजून अशा पद्धतीने हेच मा मार्किंग आपल्याला ह्याच्यावरती करायचं आहे. फक्त ही बाही थोडी आपली मोठी आहे. हे पहा ह्याच्यापेक्षा ही बाही आपली मोठी आहे, ही फक्त थोडीशी छोटी आहे अशा पद्धतीने. आणि आहे तेवढीच आपल्याला मार्किंग पूर्ण हे सगळं करून घ्यायचं आहे, आहे तेवढंच. आता इथे आपल्याला ह्याची घडी टाकायची आहे. नऊवरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. इथे नऊवरती आहे तेवढंच टाकायचं आहे आपलं नऊ. आणि आतमध्ये फिटिंगला आपण दीड दीड इंच आतल्या बाजूला मार्किंग करून घेणार आहोत. मग अशी कसं घेतलं करून त्याच पद्धतीने आणि आतल्या बाजूला अशा पद्धतीने दीड दीड इंच मार्किंग करून घेणार आहोत. आणि एक लाईन ओढून घेते अशा पद्धतीने. खालीपर्यंत लाईन ओढून घेतली जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आता इथे पण काय करायचं आहे आपल्याला, वरून आपण इथून अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने पर्यंत घ्या, इथं दीड घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा इथपर्यंत आलं हे मार्किंग. आणि इथे पण आपण एक इंच घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला इथे काय करायचं आहे, बाहीचा आकार द्यायचा आहे इथून इथपर्यंत. अशा पद्धतीने हा आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आता खालच्या बाजूचा आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. थोडासा हलक्या हाताने घ्यायचा आहे आपल्याला, अशा वरच्या बाजूला घ्यायचा आहे आकार. हा झाला बाहीचा आकार.
आता हे बाहीचं पूर्ण हे मार्किंग करून झालं आपलं. आता इथे आपल्याला फिटिंगचं मार्किंग बघायचं आहे किती आहे. आपल्या कोपऱ्यापर्यंतची बाही आहे ही, आपण एक इंच ह्यात जास्त घेतलेलं आहे. इथे आपल्याला ही फिट्ट बसते. हे पहा अशा पद्धतीने ह्या टेप घ्यायचा आहे आणि आपला कोपरा मोजून घ्यायचा आहे पूर्ण किती आहे. हे पहा अशा पद्धतीने ही बाही कोपरामध्ये थोडीशी लूज घ्या, जेणेकरून असं आपलं पक झालं ना इथं आपल्याला पूर्ण ही टाईट होऊन जाते. अशा पद्धतीने झालं तर हे टाईट होऊन जाते. सर्वात प्रथम आपला कोपरा मोजून घ्यायचा आहे किती आहे, अकरा आहे. थोडंसं जास्त घ्या म्हणजे साडे अकरा घ्या. हे पहा थोडंसं लूज ठेवा, एवढं लूज ठेवा काही प्रॉब्लेम येत नाही, जास्त टाईट होऊ देऊ नका. साडे अकरा घ्या. हे पहा हे साडे अकरा, तर ह्याचा आपल्याला अशा पद्धतीने मध्य काढायचा करायचा आहे. साडे अकराचा मध्य करून घ्यायचा आहे म्हणजे पावणे सहा. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला पावणे सहावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा कोपरा मोजून इथे मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण की ही बाही कोपरापर्यंत आहे, थोडंसं लूज ठेवा, जास्त टाईट ठेवू नका. आणि इथे पुढच्या बाजूला मी दीड इंचावरती मार्किंग करून घेते, तिथं आपली फिटिंग येणार आहे अशा पद्धतीने. आणि एक लाईन ओढून घेते, इथूनच इथपर्यंत या मार्किंगपर्यंत फिटिंगच्या एक लाईन ओढून घेते. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेते. आता मी हे कट करून घेणार आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या भागालाही पुढच्या मार्किंग करून ठेवा, जेणेकरून आपला भाग उलटसुलट होणार नाही. ह्या सुद्धा बाहीमध्ये तुमचं जेवढं अंतर असेल त्या अंतरानुसार आणि दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. दीड घ्या, तुम्ही दोन घेतलं तरी सुद्धा चालेल, फक्त मार्जिन ठेवा जास्तीचं. हे पहा अशा पद्धतीने जास्त ठेवा. जरी बाही इकडच्या बाजूला तुमची शिल्लक राहिली तरी ती कट करून टाका फिटिंग नंतर. फिटिंग नंतर जोडून झाल्याच्या नंतर जोडून झाली ना आपली बाही, नंतर तुम्ही ती कट करून टाकली तरी चालेल, पण बाही तुमची कमी पडू देऊ नका. अर्धा इंच जास्त घ्या पण कमी पडू देऊ नका. दोन घेतलं तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने हे आपली दोन्ही बाही कट करून झाले. हे पहा किती अंतर आहे, ही मोठी बाही आहे आणि ही छोटी आहे. हे पहा अशा पद्धतीने आता ही बारा झाली आणि ही दहाची बाही झाली. हे पहा ही बाराची बाही झाली आणि शिलाई होऊन आपली दहा तयार होणार आहे. आपण एक इंच ह्यात वाढून घेतलं, ह्यात सुद्धा आपण एक इंच ह्यात वाढून घेतलेलं होतं. आता हे बाहीचे दोन प्रकार झाले. ह्या आपल्या दोन प्रकारच्या बाह्या झाल्या. आता मी इथे तुम्हाला मेगा बाही कशा पद्धतीने कटिंग करायची आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. हे पहा अशा पद्धतीने हे पेपर घेतला, तुम्ही अस्तर घेतलं तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने मी हा पेपर घेतला. कुठल्याही एका बाजूला अस्तर घेतला असेल तरी कुठल्याही एका बाजूला अशा पद्धतीने आपल्यालाही पकडायचं आहे आणि अशी घडी करून घ्यायची आहे. कुठलाही एक भाग, ही शक्यतो घडी आपली त्रिकोणी असते बघा, त्रिकोणी अशा पद्धतीने. हे पहा मी हा पेपर घेतलेला आहे, अशा पद्धतीने ही घडी करून घेणार आहे. अस्तरची सुद्धा एक कोपरा उचलायचा आहे आणि पुढच्या बाजूला अशा पद्धतीने हा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने खालच्या बाजूला झालं, परत इकडची बाजू आपल्याला उचलून ह्या बाजूला ठेवायची आहे. अशा पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने.
आणि हा आपला त्रिकोण झाला, आपला हा त्रिकोण झाला. हे पण मी परत दाखवते तुम्हाला. हा कोपरा उचलायचा आहे आणि इकडच्या बाजूला पिसाचा एक साईडचा कोपरा उचलून ब्लाऊज पीस असो तुमचा अस्तर असो अशा पद्धतीने हा ठेवायचा आहे इकडच्या बाजूला आणि अशा पद्धतीने ही इकडची साईड घेऊन इकडे घडी टाकायची आहे अशा पद्धतीने. आपण ब्लाऊजच्या सगळ्यात शेवटी बाही काढतो ना त्यावेळेस अशा पद्धतीची ही घडी टाकायची आहे. कुठलाही एक साईडचा कोपरा उचलून आपल्याला तिकडच्या साईडला घेऊन इकडचा भाग अशा पद्धतीने हा ठेवायचा आहे. हे पहा, हे टोक तयार झालं असं होतं. शि शिलाई करून झाल्याच्या नंतर बाहीचे सुद्धा असं टोक तयार होतं. हे खूप दिसायला ती सुंदर दिसते. आता इथे आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे ह्याच्यावरती. हे पहा, इथे मी दाखवली तुम्हाला आहे तीच आपण घडी ह्याच्यावरती घेणार आहोत. नऊ माझे आहे तीच घेणार आहोत. तुमचे दहा असेल तर दहा टाका, साडेआठ असेल, नऊ असेल ती तुम्ही टाकू शकता. आतमध्ये दीड इंच आपल्याला मार्जिन ठेवायचं आहे. इथे नऊ आहे तर मी इथे नऊवरती मार्किंग करून घेते. <clears throat> अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेते. हे पहा, नऊवरती मार्किंग करून अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेतली. दहा असेल तर दहा टाका, अकरा असेल तर अकरा टाका त्या पद्धतीने. आणि आतमध्ये तुम्ही दीड इंच किंवा मार मार्किंग करून घ्या. हे मी इथून नऊ इंचावरती मार्किंग करून घेतलं. हे पहा, अशा पद्धतीने हे लाईन ओढून घेतली. तुमचं जे अंतर असेल किंवा जी तुमची घडी असेल ती तुम्ही इथे टाकायची आहे. दहा असो, तुमचे अकरा असो, आठ असो, साडेआठ असो, नऊ असो, ती इथे टाकायची आहे. आणि आतल्या बाजूला तुम्ही ते मार्किंग कसं मगाशी मोठ्या बाहींना मी दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्या. थोडंसं जास्त घ्या पण कमी पडणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, उंची टाकायची आहे. उंची तुम्ही चार घेतली तरी चालेल, पाच घेतली तरी चालेल, तीन ठेवली तरी चालेल. आता इथे मी काय करते, तीन आहे तयार, आपण ठीक आहे आपण साडेतीन धरूया. आपली साडेतीन बाही तयार आहे तर इथे आपण साडेचार टाकूया. हे पहा, साडेचार टाकूया. साडेतीन तयार आहे तर इथे साडेचार टाकूया. म्हणजे साडेचारवरती मी मार्किंग करून घेते इथे साडेचारवरती, आणि असे साडेचारवरती इकडे सुद्धा मी मार्किंग करून घेते. हे पहा, इकडे पण मी साडेचारवरती मार्किंग करून घेते अशा पद्धतीने आणि एक लाईन ओढून घेते. ह्या त्या दोन्ही पण बाह्या मोठ्या झाल्या, हे जरा तुम्हाला छोटी दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. आता हा आपला पूर्ण चौकोन आखून झाला. आता इथे आपल्याला इथून अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे खालच्या बाजूला इथे मी वरून इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घेते, इथे वरून इथे. आणि इकडच्या बाजूला सुद्धा मी काय करते, एक दीड इंचावरती मार्किंग करून घेते. पहिलं मार्किंग केलं तसंच त्या पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे सुद्धा मी एक एक इंच वरती मार्किंग करून घेते, एक इंच. हे पहा, इथे सुद्धा मी एक इंच मार्किंग करून घेते. आणि इथे आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि इथून सुरुवात करायची आहे.
अशा पद्धतीने हा आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं आपल्याला तो मिळवायचा आहे. आणि इकडून पण खालच्या बाजूने काय करायचं आहे हे पहा, अशा पद्धतीने इथूनच सुरुवात करायची आहे. खालच्या बाजूने आपल्याला वरच्या बाजूला अशा पद्धतीने हा बाहीचा आकार घ्यायचा आहे. आणि आपला किती दंडघेर आहे तो तिथे आपण टाकू शकतो. जर तुमचं दंडघेर साडेपाच असेल किंवा सहा असेल, साडेसहा असेल तर तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे मी काय करते, साडेसहावरती मार्किंग करून घेते. साडेसहा टाकते दंडघेर, इथे साडेसहा टाकते आणि दीड इंच मी मार्जिन ठेवते एक्स्ट्राचं आणि अशी एक लाईन ओढून घेते. हे पहा अशा पद्धतीने आता ही बाही आपण कट करून घेऊया. फक्त काय करायचं आहे, पूर्ण ब्लाऊज पीस आपला कट करून झाला ना, कटोरी म्हणा तुमचा प्रिन्सेस कट असू द्यात किंवा ड्रेसचं पूर्ण कटिंग झाल्याच्या नंतर हे बाहीचं कटिंग करा. याला कपडा जरा त्रिकोणी घडी घालतो ना आपण, त्याच्यामुळे ह्याला कपडा जरा जास्त लागतो. जरी जॉईंटसुद्धा कधी कधी आपल्याला हा द्यावा लागतो. आपण त्रिकोणी घडी घालत असल्यामुळे जॉईंटसुद्धा द्या आपल्याला द्यावा लागतो. हे पहा, हे झालं मार्किंग. इथे एक मध्यावरती मी कट मारून घेतला. हे पहा अशा पद्धतीने. आता हा एक बाजू आपल्याला बाजूला घ्यायची आहे आणि हा आपल्याला आकार पुढच्या बाजूचा हा कट करून घ्यायचा आहे. हे पहा इथून हा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इत एकपर्यंतच हा कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने आपली ही बाही तयार झाली. हे पहा अशा पद्धतीने ही आपली बाही तयार झाली. हे पहा आपला हा आकार सुद्धा किती व्यवस्थित आलेला आहे. हे पहा किती व्यवस्थित आलेला आहे. हे असंच डबल असतं. अशाच पद्धतीने आपल्याला ही शिलाई करायची असते. हे पहा आणि जी फिटिंग येत आहे ना तुमची, किती पण असू द्या दंडघेर, तुम्ही दीड इंच जे घ्या किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन इंच सुद्धा इथे घेऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने आपली बाही तयार झाली. ही बाही शिलाई केल्यानंतर खूप छान दिसते. इथं टोक येतं ना, त्याच्यामुळे ब्लाऊजला तर इतकी सुंदर दिसते ही बाही. ब्लाऊजला सुद्धा अशाच पद्धतीने किंवा तुम्ही ड्रेसला सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही शिलाई करू शकता. हे पहा अशा पद्धतीने ही सुद्धा बाही आपली व्यवस्थित कट करून झाली. अशाच पद्धतीने ही बाही तुमची साडेचार आहे तर साडेतीन तयार होणार आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला तीनही बाहींचे कटिंग दाखवलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने खालची बाही जरा मोठी आहे, ही त्या त्या बाहीपेक्षा थोडी छोटी आहे आणि ही बाही थोडीशी त्यापेक्षा छोटी आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला कटिंग दाखवलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने फक्त मापे टाकायला तुम्ही व्यवस्थित टाका तुमचं, जेणेकरून तुमचा मुंडा मोजून घ्या. तुम्ही दोन इंच तिथे वाढवून घ्या, दीड इंचापेक्षा आज अजून तुम्ही अर्धा इंच तिथे वाढवून घ्या, जेणेकरून तुम्हाला बाही ती कमी पडायला नको. आणि जरी तुमची जोडून बाही शिल्लक राहिली तरी तुम्ही तो बाही जोडून झाल्याच्यानंतर तुम्ही तेवढी ती कट करून टाका, फक्त दोन इंच तिथे वाढून घ्या. तर मैत्रिणींनो, आपला हे व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ माझा पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.